पाश्चात्य तत्वज्ञानामध्ये सॉक्रेटिसचं फार मोठं नाव घेतलं जातं, मोठा तत्ववेत्ता. त्या सॉक्रेटिसच्या जीवनातलं एक उदाहरण आहे या संबंधाने. शब्दशस्त्रे झाले क्लेश आणि संती मानावा उपदेश या संबंधाने एक पद्धतीचं वर्णन आहे. ते काय झालं म्हणे की सॉक्रेटिसची बायको सॉक्रेटिसला अनेकदा वेगवेगळे शब्दांनी अपशब्द बोलायची, अनेकदा वेगवेगळ्या शब्दांनी अपशब्द बोलायची, ओरडायची, भांडायची, नको नको ते शब्द बोलायची. म्हणजे असं आमच्याकडे तर गमतीने थोडा पाश्चात्य तत्वज्ञानाचा अभ्यास करताना मी त्याचं चरित्र वाचलं तर ते असं सांगितलं जातं, ते सॉक्रेटिस प्रवचन करायला बसले, पाठ सांगायला, विद्यार्थी आले, तर ते तासाभराचं प्रवचन दोन तास झाले, तीन तास झाले, संपेना. ते सॉक्रेटिसच्या बायकोला, त्याच्या बायकोचं नाव होतं झांतिपी, तिला राग आला. ती विचार करायला लागला की किती किती वेळ झालं हे काही संपेना यांचं, आणि म्हणून ती काय करायला लागली, मोठमोठ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने असे अदवा तदवा बोलायला लागली, मोठमोठ्यांनी अदवा तदवा बोलायला लागली, तरी काही हे प्रवचन बंद नाही. शेवटी तिने भांडी आपटायला सुरुवात केली मोठ्यांनी, अशी मोठमोठ्यांनी रागाने भांडी आपटायला सुरुवात केली, तरी प्रवचन बंद नाही. तो मग तिला राग आला, तिनं ते डेरा घेतला पाणी आणि ते सॉक्रेटिसच्या अंगावर ओतलं, आणि ते पाणी सगळं असं खाली यायला लागल्याबरोबर जे विद्यार्थ्यांच्या खाली पाणी आलं की ते विद्यार्थी उठले आणि पळायला लागले. सॉक्रेटिसने सांगितलं, अरे कुठं पळायला लागलं? म्हणजे पाणी आलं ना. अरे वेड्यानो कळत नाही का म्हटले, विजा चमकल्या, ढग गडगडले, पाऊस पडणारच, त्याच्यात काय असतंय म्हटले. विजा चमकल्या, आता हे आपण आपल्याला तर फारच चमकतात, त्याचा काही विषय नाही. चमकून आपण आता फक्त चार दिवस इथं जे चमकतो त्या चमकल्याचा परिणाम इथला चमक. त्याच्या एका मित्रांनी एकदा विचारलं, आता नीट ऐका, त्याच्या मित्रांनी सांगितलं, का रे सॉक्रेटिस, तुझी बायको एवढी तुला अदवा तदवा बोलते, नको नको ते शब्द बोलते, घालून टाकून बोलते म्हटले, तुला त्याला राग येत नाही का? तर सॉक्रेटिसने सांगितलं, नाही नाही, उलट ती बोलते ना तो मला उपदेशच आहे. माझा मुद्दा इथं आहे, ती बोलते ना तो मला उपदेशच आहे. त्यांनी सांगितलं, ते कसं काय उपदेश? अरे बाबा, बायको मला सारखी प्रपंचात राहत असताना सारखं मला भांडत राहते, याचा अर्थ बायको मला असं सांगते की तुम्ही प्रपंचात रमू नका, तुमच्या तत्वज्ञानाच्या अभ्यासात रमा. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश.